श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा व्हिडिओ काढण्याचे कारण म्हणजे एकतीस मार्चला आपला स्वामींचा प्रकट दिन आहे. सो त्यानिमित्ताने मी तुम्हाला स्वामींची माहिती सांगणार आहे. काल मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये मी सांगितलं होतं की उद्यापासून किंवा मग टाकेल म्हणून दिवसातून एक व्हिडिओ येईल. तर म्हणजे मी मनाने नाही सांगणार, एका बुकमध्ये स्वामींची अशी संपूर्ण माहिती आहे, त्याच्यातला मी एक एक लेख तुम्हाला वाचून सांगणार आहे. आणि तुम्हाला जर आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि म्हणजे आपल्याला पुढचे पण व्हिडिओ बघता येतील. सो आपण आता स्टार्ट करूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा जन्म तर हा कुणालाही माहीत नाही आणि अक्कलकोट येथे ते अश्विन व पाच बुधवार अठराशे सत्तावन्नला आले. प्रकट दिन चैत्र शुक्ल दोन. आई वडील हे कुणालाही माहीत नाही आणि त्यांचा वेश दिगंबर अवधूत. कार्यकाळ अठराशे छप्पन ते अठराशे अठ्याहत्तर. कार्यकाळ त्यांचा अठराशे छप्पन ते अठराशे अठ्याहत्तर. संप्रदाय दत्त संप्रदाय. श्री दत्तांचे चतुर्थ अवतार. गुरु हे माहीत नाही आणि त्यांची समाधी चैत्र तेरा अठराशे अठ्याहत्तर अक्कलकोट येथे झालेले आहे. आणि त्यांचं चरित्र ग्रंथ श्री स्वामी लीलामृत, श्री गुरुलीलामृत. शिष्य बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती, रामानंद बीडकर महाराज आणि त्यांचा या विश संतांवर विशेष असा प्रभाव पण होता. श्री साईबाबा, श्री गजानन महाराज शेगाव, तसेच सद्गुरू हरिबाबा महाराज फलटणचे आणि शंकर महाराज. तर आता आपण चालू करूया. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनसुया यांचा पुत्र म्हणजे श्री गुरुदत्त होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. पूर्वेकडे प्रांतात पिठापूर हे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे कारंजा वर्हाड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास श्रीशैल श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले. कोणत्या वनातून गुप्त झाले? कर्दळी वनातून गुप्त झाले. आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले.
ते स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते. तेच कोण होते आपले? श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्तांच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक सत्पुरुष होऊन गेलेले आहेत. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांनी स्वतःचं मूळ पुरुष वडाचे झाड, सगळ्यांना वडाचे झाड माहीत असेल, कारण की अक्कलकोटला गेल्यानंतर पहिल्यांदा तिथे आपल्याला वडाचे झाड हे दिसेलच. त्यानंतर दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नृसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. त्यानंतर श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्रीशैल्य येथील कर्दळीवनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली. किती वर्ष गेली? साडेतीनशे वर्ष गेली. त्यांच्याभोवती वारुळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. असे सांगितले जाते, लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला व तो श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांचे मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशीक्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करत, म्हणजे ते रानात जंगलात राहायचे. त्यानंतर क्वचित असे गावात यायचे. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्नग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ असे शिष्य झाले.
चोळांपांचे चोळांपांचे घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असं म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळींस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळींस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्री स्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी कधी जात व एखाद्या वेळी त्यांच्या राजवाड्यातच चार चार दिवस मुक्काम असे. तर आजचा भाग आपण इथेच संपूया, कारण की खूप मोठ्या स्टोरी खूप मोठी आहे ती. त्यानंतर म्हणजे पुढचा भाग मी आता उद्या टाकेल. तर तुम्हाला एवढी मी सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तुम्ही जर मला प्रोत्साहन दिलं तर मी आणखी उद्याचा व्हिडिओ जास्त प्रसन्नतेने, म्हणजे आज पण टाकला आहे, उद्याचा पण चांगला टाकणार. सो तुम्ही व्हिडिओ स्टोरी ऐकली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.